झालेली आहे. कोर्टाचा निकाल जर ह्यांच्या बाजूने लागला तर कोर्ट चांगला आहे, कोर्टावरती आमचा विश्वास आहे, न्यायव्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे. निकाल विरोधात गेला तर मग न्यायव्यवस्थेवरती पण टीका करायची त्यांची फार जुनी पद्धत आहे. मुळात आज तुम्ही माननीय विधानसभेचे अध्यक्ष यांनी जो निकाल दिलेला आहे तर तो कायदेशीर तुम्ही जावा ना, कोर्टामध्ये जावा ना, तुम्हाला पर्याय आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही जाऊ शकता. पण तुम्ही लोकांच्या मध्ये काहीतरी चुकीचा समज पसरवण्यासाठी विधानसभा अध्यक्षाच्या माध्यमातून आमच्यावर फार मोठा अन्याय झालाय असं वातावरण तयार करण्याचा केविलवाणा प्रयोग आणि तुम्ही नवीन पायंडा पाडताय. असं कुठं आता हायकोर्टात एखादा निकाल बाजूला लागला किंवा विरोधात लागला तर तुम्ही असंच करणार का? तर ही जी पद्धत आहे त्यांची, त्यांना आता लोकांच्या मध्ये जनाधार न राहिल्यामुळं हे सगळे हतबल झालेले लोक आहेत आणि त्यामुळं असे काही नवीन पायंडे पाडण्याचा प्रयत्न ते करतायत. महाराष्ट्रातील लोक सुज्ञ आहेत, व्यवस्थितपणे सविस्तर या निकालाचं विश्लेषण वेगवेगळ्या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आलं, वेगवेगळ्या प्रिंट मीडियातून आलं किंवा यातले काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांनी याच्या बाबतीमधली व्यवस्थित माहिती लोकांच्यापर्यंत दिलेली आहे. त्यामुळं त्यांनी काय पत्रकार परिषद जरी घेतली तर त्याचा काय फार परिणाम होईल असं मला वाटत नाही.
मुख्य जातो.
बघा, दावोसमध्ये मुख्यमंत्री महोदय कशासाठी गेलेले आहेत? आत्ताच मी बातमी बघितली की 3 लाखाच्या वर, 3 लाख कोटीच्या वर करार, सामंजस्य करार महाराष्ट्राबरोबर होणार आहेत. मग काय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तुमच्यासारखं घर कोंबडा बनवून घरात बसायचं का? त्यांनी काही काम राज्यासाठी करायचं का नाही करायचं? अरे, जेव्हा अधिवेशन असतं तेव्हा तुम्ही या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाची भूमिका तुम्ही तिथं बजावत नाही. तुमचं काम आहे की जिथं कुठं सरकारकडून एखादं काम होत नाही तर त्या विषयावरती तुम्ही चर्चा घडवून आणली पाहिजे. अधिवेशनामध्ये तुम्ही बोलायला तयार नाही आणि जेव्हा मुख्यमंत्री महोदय एखादा प्रोजेक्ट आपल्या राज्याला यावा त्यासाठी परदेशात गेले असतील तर त्याच्यावरती टीका करायची ही दुतोंडी भूमिका जी या विरोधी पक्षाची आहे ती या महाराष्ट्रातील लोक सगळी उघड्या डोळ्यांनी बघतायत.
दुसरीकडे जरांगे असं म्हणतात की काही समाजकंटक आहेत जे समन्वयक होते मराठा संघाचे, तर त्या निमित्तानं आम्हाला कॉर्नर केला जातोय, ट्रॅप केला जातोय असा आरोप जरांगेंनी केला आहे.
बघ, आता त्यांनी काय भूमिका मांडल्या, कुणाला कोण करून ह्याच्याशी मला तर त्याच्याविषयी अजिबात माहिती नाही किंवा त्यांचं काय मत आहे ते त्यांना सविस्तरपणे तुम्ही विचारा.